Satara मध्ये एका भोंदू बाबावर Satara पोलिसांनी कारवाई केली. पैशाचा पाऊस पाडून लाखो रुपये देतो आणि वीज पडलेलं काशांचं भांडं कंपनीला देऊन कोट्यवधी रुपये मिळतील असं सांगत 36 लाख रुपयांची फसवणूक या भोंदू बाबाने केली. Satara पोलिसांनी या भोंदू बाबाला अटक केली. भवानवाडी पोलादपूर इथल्या गणपती पवार उर्फ काका महाराज असं या संशयित आरोपीचं नाव आहे. वेळोवेळी या महाराजांना हातकणंगले पन्हाळा इथं अघोरी पूजा आणि जादूटोणा करावी लागेल असं सांगत तब्बल 36 लाख रुपये उकळले होते. Satara मध्ये एका भोंदू बाबावर आता कारवाई करण्यात आली आहे. पैशाचा पाऊस पाडून देतो असं म्हणत लाखोंची त्यानं फसवणूक केली आहे.
एक महाराज आहेत, त्या महाराजांनी जवळजवळ 36 एक लाख रुपये घेतले होते आणि ते 36 एक लाख रुपये घेऊन तुला कोट्यवधी रुपये मिळवून देतो, पैशाचा पाऊस पाडून देतो असे समजून वेगवेगळ्या पूजा करण्यासाठी त्याला त्या ठिकाणी त्यांनी लावलेल्या त्या पूजेतून तुला कोट्यवधी रुपये मिळवून देतो असे सांगून त्याने 36 लाख रुपये आतापर्यंत घेतले. परत फिर्यादीच्या लक्षात आल्यानंतर बाबा ही फसवणूक झाली, त्यानंतर त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला काल फिर्याद दिलेली आहे.
Zee 24 taas.